पंधरा सप्टेंबर राष्ट्रीय लोकशाही दिन मात्र आटपाडी तहसील कार्यालयात हा दिवस नागरिकांसाठी लोकशाहीचा अपमान ठरला कारण लोकशाही दिनाच्या कार्यक्रमालाच अध्यक्षस्थानी असणारे तहसीलदार गैरहजर होते या निष्काळजीपणामुळे नागरिकात प्रचंड संताप उसळला आहे कार्यक्रमाला तहसीलदार हजर नव्हते काहींनी सांगितले की त्या सांगलीत मीटिंगसाठी गेल्या तर काहींनी त्या रजेवर असल्याचं म्हटलं त्यामुळे प्रशासनाची भूमिका काय हेच स्पष्ट झालं नाही लोकशाही दिनाचा उद्देश नागरिकांचे प्रश्न सोडवणे तहसीलदारच गैरहजर नागरिकांमध्ये संभ्रम आणि नाराजी अधिकारी गायब फलकसुद्धा उशिरा लावला

लोकशाही दिनाला येणारे अधिकारी आरोप उपस्थित होते पोलीस निरीक्षक आणि वैद्यकीय राऊत मॅडम हे दोनच अधिकारी होते व्यतिरिक्त कोणी नव्हते त्याचबरोबर लोकशाही दिनापेक्षा झाला की तुम्ही सेवा पंधरवड्यात पंधरा दिवसात बा तालुकाभर पानंग रस्ते काय उतारंग रस्ते हे घेताय त्यापेक्षा आमचं मत आहे की मध्यवर्ती प्रशासन इमारत तसंच काय स्वच्छता पैलन करा जर तुम्ही पुढं सेवा पंधरवडापल नाही तर ज्या ऑफिसमध्ये बसताय तो ऑफिसला तुम्ही साम्राज्य आणि सेवा पण आलेला तुम्ही साधू तुम्ही प्रशासनाला कागदपत्री माझं महसूल मंत्र्यांना आणि सी एमला पण आव्हान आहे या माध्यमातून तुम्ही फक्त महसूलपणे प्रशासनात सेवा पण मिळावं पंधरा दिवसात कागदपत्री केलेलं काम लोक नका ग्राउंडवर येऊन प्रशासकीय भवन बघा किंवा स्वच्छ असेल तर तालुका स्वच्छ राहील किंवा अस्वच्छ असेल तर तालुका स्वच्छ राहणार का असं मत लोकशाही दिन हा लोकांसाठी आहे प्रशासनासाठी नव्हे असे मनसेचं म्हणणं आहे आता जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी आठपाडीतील या प्रकरणाकडे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं ठरेल